नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. सगळ्या बायकांचा रोजचा ठरलेला प्रश्न तो म्हणजे आज भाजी काय करू. रोज रोज त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. काहीतरी हॉटेलसारखं चमचमीत ग्रेव्ही टाईप हवं असतं आणि म्हणूनच आज आपण अगदी घरगुती साहित्यात होणारा झटपट होणारा असा काजू मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या Kitchen Queen ला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत घरगुती साहित्यात झटपट होणारा तरी देखील रेस्टॉरंट सारखा चमचमीत अप्रतिम चवीचा काजू मसाला. चला तर पटकन साहित्य आणि कृती बघूया. काजू मसाला बनवण्यासाठी मी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 4 कांद्याची बारीक पेस्ट करून घेतली आहे, 2 टोमॅटोची प्युरी, 100 ग्रॅम पाकळी काजू घेतला आहे. ह्याच्यामधलेच 8-10 काजू आणि 5-6 बदाम कोमट पाण्यात भिजत घातलेत. त्याचबरोबर आपण इथं खडे मसाले देखील घेतलेत. 1 तमालपत्र, 1 चक्रफूल, 1 मसाला वेलची, 1 छोटी वेलची, थोडंसं दालचीन, 8-10 काळी मिरी आणि 2 लवंगा. सगळ्यात आधी मी एका कढईमध्ये थोडं तेल गरम करून घेतलं आहे. आपण रोजच्या भाजीला जितकं वापरतो त्यापेक्षा 1-2 चमचे जास्त घेतलं आहे. तर याच्यामध्ये आपण हे खडे मसाले चांगले परतून घ्यायचे. मसाले 1 मिनिटभर परतून घेतले की त्याच्यामध्ये कांद्याची जी पेस्ट करून घेतली होती ती घालायची. तर कांद्याच्या पेस्टमध्ये थोडासा पाण्याचा अंश जास्त असतो, त्यामुळे त्याचे चटके उडतात. तर ह्याला सतत हलवत राहायचं म्हणजे तळाशी लागत नाही. कांद्याची पेस्ट 2 मिनटं चांगली परतून घेतली की त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. आता याला देखील आपण कांद्याच्या पेस्टसोबत छान परतून घेऊया. ह्याचा कच्चापणा कमी होईपर्यंत आपल्याला हे सतत हलवत हलवत असं भाजून घ्यायचं आहे. कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तर हे पटकन भाजलं जावं म्हणून मी चवीनुसार मीठ घातलं. आता ह्याला सतत हलवत हलवत परतत असं चांगलं भाजून घ्यायचं. थोडासा कांद्याचा कलर आता चेंज झाला. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घातली. टोमॅटो देखील कच्चेच आहेत, त्यामुळे त्याचा देखील कच्चापणा कमी होण्यासाठी आपल्याला हे सतत असं परतून घ्यायचं आहे. भाजीची खरी टेस्ट ही मसाला भाजण्यावरती डिपेंड आहे, त्यामुळं आपण अजिबात घाई गडबड करायची नाही. ह्या सगळ्या मसाल्यांचा कच्चापणा कमी होईपर्यंत ह्याला सतत हलवत एक 4 ते 5 मिनटं आपण भाजून घेणार आहोत. तर आता 4-5 मिनटानंतर आपण ह्याच्यात मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी मी पाव चमचा हळद घातली, 1 चमचाभर जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि चवीनुसार आपलं मसाल्याचं तिखट घातलं आहे. ह्याला देखील आपण परतून घेऊया.
आता हा मसाला थोडा कोरडा वाटतो आहे म्हणून मी 1 चमचाभर गरम पाणी घातलं, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. तर आता पाणी घातल्यानंतर देखील आपण 1-2 मिनटं हे मसाले चांगले परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास उकळलेलं पाणी घालूया, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घेता येईल. तर एक अर्धा ग्लास मी गरम पाणी घातलं. तुम्हाला जितकी ग्रेव्ही दाट पातळ हवी असेल त्यानुसार पाणी ॲड करायचं. ह्याच्यावरती झाकण ठेवून 1-2-3 मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण काजू बदामाची पेस्ट करून घेऊया. मी 8-10 काजू आणि 5-6 बदाम कोमट पाण्यात भिजत घातले होते, ते एका मिक्सरच्या भांड्यात घेतले. त्याचबरोबर दुधाची मलई 1-2 चमचे ह्याच्यामध्ये घातली आहे. ह्याला चांगलं बारीक पेस्ट करून घेऊया. तर आता इथं आपला हा मसाला शिजलेला आहे, छान ग्रेव्ही झाली आहे आपली. ह्याला जरासं परतून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण जी पेस्ट करून घेतली ती पेस्ट घालूया. काजू बदामाची पेस्ट आणि मलईमुळे इतकी भन्नाट चव येते की बस. तर ह्या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घातलं आणि ते देखील मी ह्याच्यामध्ये घातलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अर्धा चमचा कसुरी मेथी. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. काजू बदामाच्या पेस्टमुळे ग्रेव्हीचा कलर टोटली चेंज झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला काजू घालायचे आहेत, पण त्याआधी एका तडका पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घेतलं. तूप चांगलं पातळ झालं की त्याच्यामध्ये आपण हे काजूगर घालायचे. काजूगर अगदी हलकासा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजेच थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे. काजूगर तुपात भाजल्यामुळे त्याला खमंग अशी टेस्ट येते. शिवाय त्याचा कच्चापणा म्हणजे त्याला चीक वगैरे असेल तर तो निघून जातो. तर ह्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि त्याला ग्रेव्हीमध्ये ॲड करूया. ग्रेव्ही तर आपली छान शिजलेली आहेच. आता ह्याच्यामध्ये काजूगर सगळे मिक्स करून घेऊया आणि जर हवी असेल तर बारीक कट केलेली कोथिंबीर देखील वरून घालू शकता. तर अशा प्रकारे आपला झटपट होणारा काजू मसाला तयार झाला.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील काजू मसाला नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.